MCN न्यूजचे पत्रकार जावेद अहमद शेख यांना ग्लोबल समाजरत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज आणि मातोश्री प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येते.
चौदा सप्टेंबर शनिवारी मौलाना आझाद रिसर्च सेंटर, छत्रपती संभाजीनगर येथे अध्यक्ष सेवानिवृत्त न्यायाधीश दर्शन सिंग बेदी अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे सिडको पोलीस निरीक्षक अतुल येरमे, संपादक हसन शहा, भारतीय जनता पक्षाचे नबी पटेल, कबीर सय्यद आणि हनीफ बबू शेख, बनेश शेख, हाफिज अली, राजू पवार यांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आले. पुरस्काराचे मानकरी म्हणून पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांना पत्रकारिता क्षेत्रातील पत्रकार जावेद शेख दौलताबाद, सामाजिक कार्यात सेवानिवृत्त जलसिंचन अधिकारी शंकर पल्हाळ, देशसेवा करणारे माजी सैनिक स्वर्गीय सुभेदार काशीनाथ पवार यांना मरणोत्तर, शेख बने यांना राजकीय क्षेत्रात असे विविध पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. पुरस्कार मिळाल्याबद्दल जावेद शेख यांचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा पश्चिम पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष अमीर शेख, उपाध्यक्ष किशोर पाटील, सचिव अभय विखनकर, सल्लागार बी के पठाण, कोषाध्यक्ष शिवाजी गायकवाड, सय्यद लाईकुद्दीन, जगन्नाथ भगत, शिवाजी अस्वार, पंकज लकडे यांनी अभिनंदन केले.